नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल कोशिंबीर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत कांदा, टोमॅटो, कैरी, गाजर आणि काकडी याची कोशिंबीर. तर त्यासाठी घेतलेलं आहे मी तर दोन मीडियम साईजचे दोन कांदे कापून घेतलेले आहेत, एक छोटीशी कैरी कापून घेतलेली आहेत. कैऱ्या सध्या मार्केटमध्ये भरपूर आलेल्या आहेत, तर कोशिंबीरमध्ये कैरी खूप छान लागते. तर एक छोटी कैरी मी बारीक कापून घेतलेली आहे. इथं दोन गाजर बारीक कापून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, एक काकडी बारीक कापून घेतलेली आहे, एक मोठं टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. इथं मी दही घेतलेलं आहे दीड कप फ्रेश आणि ताजं दही आहे, एकदम थंड आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं. तडक्यासाठी लागणारे आपल्याला मी एक हिरवी मिरची कापून घेतलेली आहे बारीक, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि थोडासा कढीपत्ता लागणार आहे. तर आता आपण हे कापून घेतलेलं गाजर, टोमॅटो, काकडी, कैरी एका बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आपल्याला एका सगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे मी सगळं कापलेलं. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची उष्णतासुद्धा कमी होते कोशिंबिरीनं आणि शरीराला थंडावा मिळतो. तुम्ही जेवताना हे कोशिंबीर अवश्य दररोज खा. तुम्ही उन्हाळ्यामध्ये व्हेज नॉनव्हेज बरोबर हे कोशिंबीर खाऊ शकता तुम्ही. आता यामध्ये घालायचं आपल्याला दही, त्यानंतर साखर घालायची आपल्याला, चवीपुरतं मीठ. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे दही घातल्यानंतर. आता आपल्याला याला तडका बनवून घ्यायचा आहे. तडका नाही घातला तरी चालेल, तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, पण तडका घातल्यामुळे कोशिंबीर खूप छान लागते. आता आपण तडका बनवून घेऊया याला. तर मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला मोहरी, जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता, त्यानंतर घालायचं आपल्याला सगळ्यात शेवटी हिंग. कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किप करू शकता. आपला तडका तयार झालेला आहे. आपल्याला कोशिंबीरमध्ये हे तडका घालून घ्यायचा आहे.
मस्त आपली टेस्टी कोशिंबीर तयार झालेली आहे. झटपट अशी आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते आणि करायलासुद्धा फार सोपी आहे. तुम्ही व्हेज नॉनव्हेज बरोबर खाऊ शकता. तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून थंड करूनसुद्धा खूप छान लागते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.